लाईक करा. तर या सर्वांनी पटापट. नाही र. ए अरे गाडी बंद कर, कुठं चाललं दादा? बंद कर, चालला असेल तर बंद ए बंद कर ना, दादाला फोन लावू का? ए अरे थांब, चालला काय खरं गावात? छी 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 छी, पेट्रोलचा हवा उडाली हातावर. तर या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. तर उशीर झाला 4-5 मिनिटं, पण आपल्या लाईव्ह 8 वाजता करेक्ट राहत असती भावांनो. आयला काल तर यूट्यूब ब्लॉक, व्हिडिओ ब्लॉकच झाला होता आपला. काय बोललो नाही, काही नाही, गाणे वाजले होते की काय काय माहीत. तर सर्वांना विनंती, या पटापट लाईव्ह वरती. अरे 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 अरे. ताकाला फोडणी दिली रे देवा, मला काठीनं गोंगड घेऊ द्या की र मला विधाता.
लाईक श चॅट ने श कॅ म र ग आ स थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
येते का नाही कोणी आज? कीटाणु से रक्षा करता है लाईक बॉय. या भावांनो पटापट.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. गुड मॉर्निंग भावांनो. कोणाची एंट्री होती बघूया.
8 आता पाहत आहेत, 1 लाईक.
आणि कोणाची तरी एंट्री झालेली आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद भावा. 8 लोक आहे शिशीवरती. लाईक करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
8 आता पाहत आहेत, 2 लाईक.
धन्यवाद दुसऱ्या भावांना पण. गुड मॉर्निंग सर्वांचा. झाला का चहा नाश्ता वगैरे? कमेंट करा पटापट.
लाईक चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श कॅ म ग आणखी थेट 3 15 आता पाहत आहेत, 2 लाईक.
लाईक करा सर्वांनी. 15 लोक आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा पटापट. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो.
6 आता पाहत आहेत, 2 लाईक.
इथं दोनच लाईक दिसत्या. लाईक करा सर्वांनी. 6 जण आहे शिशीवरती. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा फटाफट.
2 आता पाहत आहेत, 2 लाईक. 3 आता पाहत आहेत, 2 लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा. कोणीतरी आलेलं आहे.
लाईक दादी _Chandar HLO bye button.
नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हेलो दादी जी, बहुत बहुत स्वागत है, स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए.
दादी _Chandar हमने बाय सबस्क्राइब किया दिया button.
Thank you thank you. आपका यूट्यूब चैनल, आपका भी चैनल है दादी जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वीडियो पर कमेंट कीजिए और आपसे गुजारिश है कि आप कंफ्यूज मत हो जाइए. ये गैजेट है हमारा, गैजेट से पढ़ाई करते हैं हम. तर सर्वांना विनंती आहे, या भावांनो पटापट लाईव्हवरती.
हाय झुमका वाली पोर है नदी किनारी चाल.
चॅट पर्याय बटन.
दादी जी, आप कहाँ से हो?
सूची. दादी अंडरस्कोर चंदर हमने बाय सबस्क्राईब. कॅमेरा माय कॅमेरा बंद करा बटन. सक्रिय कर री आण थेट स दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
नदी किनारे चाल. हाय झुमका वाली पोर ए नदी तली. पटापट कमेंट करा.
लाईव्ह चॅटवर दोन आता पाहत आहेत दोन लाईक सूचीमध्ये नाही.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा लाईव्हला. या गुणवंदना. नाही, आज कोणाचीच एंट्री झाली नाही, फक्त ते दादीची झाली.
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी, लाईक केलेलं नाही आणखीन कोणी. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
बघू नका भावांनो नुसतं. काटूर काटूर सजना.
ओ सजना.
0 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 0 आता पाहत आहेत 3 लाईक.
कमेंट करा भावांनो पटापट.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
कमेंट करा भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे. सजना.
पुढे सकाळचे 1 आता पाहत आहेत 3 11 मिनिटे 14 सेकंद. 1 आता पाहत आहेत 3 लाईक. 0 आता पाहत आहेत 3 लाईक.
कातुर कातुर.
ला श दादी दादी हुशार कोकिळ भाऊ नमस्कार बटन.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे हुशार कोकिळ. वा वा, स्वागत आहे खूप खूप लाईव्ह वरती. झाला का भाऊ चहा नाश्ता वगैरे? आणि कुठून लाईव्ह बघतोय भाऊ तू? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, लाईक केले नसेल तर. जय जय गजानना रक्षक तुझी भक्त जना.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा.
कॅमेरा बंद. पुढे शीर्ष मायक कॅमे शेअर निर चॅट पुढे हुशार कोकीळ भाऊ 4 नंबर लाईक डन बटन.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
सक्रिय करण्या हुशार कोकीळ भाऊ नमस्कार. हुशार चॅट प नि श कॅम मा कॅम आण स थेट 13 मी 1 आता पाहत आहेत 4 लाईक. 0 आता पाहत आहेत 4 लाईक. 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
कोणीतरी आलेलं आहे.
सूचीमध्ये आहे दादी अंडर दादी हुशार हुशार DHANGAREKBRAND Manisha.
नमस्कार ताई.
बटन.
मनीषा ताई, जय मल्हार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. गुड मॉर्निंग ताई, कशा आहात तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. झाला का चहा पाणी?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्वचा की रक्षा करता है लाइफबॉय, लाइफबॉय ए जहाँ तंदुरुस्ती है वहाँ.
निर्मा चॅट DHANGAREKBRAND Manisha. नमस्कार जय मल्हार दिलीप भाऊ बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
नमस्कार ताई, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय DHANGAREKBRAND Manisha. नमस्कार जय चॅट पर शे कॅ मा कॅमे कॅ श न चॅट पर यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवडले निवड रद्द यूट्यूब चॅट पर शक ला DHANGAREKBRAND Manisha. नमस्कार जय लाईक शक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ने श कॅ आ, थेट प, 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
1 आता पाहत आहेत 5 लाईक. 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी या कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
1 आता पाहत आहेत 5 लाईक.
पाणी पाजलं नाही. असं म्हणलं होतं का? ते पहा, मग आता जायचं पाणी खाली. पाणी नाही इथं बाकीचं घर धरलं काय धावता मग हे काय पण हे दारी दारी ठेवायचं काम नाही, नवी घरातच ठेवायची आता. आणलं की.
1 आता पाहत आहेत 5 लाईक.
ढोर वासरू बी पाहिजेत.
डी लाईक शब्द Tanuja Dhamapurkar like done number 6 button.
धन्यवाद ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे.
तनुजा धमापूरकर, गुड मॉर्निंग दादा बटन.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
कसे आहात तुम्ही? झाला का चहा वगैरे? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अरे असं झालं, स्लो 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 स्लो, सगळे स्लो मध्ये येऊ राहिले, कोणीच नाही असं झालं सकाळी. आज काय झालं काय माहित, आज काय सोमवारी काय. हर हर महादेव.
तनुजा धमापूरकर. झाला आपला झाला चहा बटन.
हो का? आज झालं ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी 5, 5:15ला उठलो होतो मी. सौदागर सौदागर.
तनुजा धमापूरकर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद. ओम नमः शिवाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
देवा देवा, आज सोमवार म्हणून लोक आलेच नाही काय कुणू भो. काल रविवार होता तर सगळे फुल टू लोक आले होते लाईव्ह वरती.
तनुजा धमापूरकर. हर हर महादेव, हर हर महादेव बटन.
हर हर महादेव, हर हर महादेव सर्वांना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Thank you ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
तनुजा धमापूरकर. हर हर शंभू, हर हर शंभू बटन.
धन्यवाद, धन्यवाद. तनुजाताई म्हणतात हर हर शंभू, हर हर शंभू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद ताई.
तनुजा धमापूरकर. राधे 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 बटन.
राधे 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 राधे. तनुजाताई म्हणतात धन्यवाद ताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शिवजी गावे माग जगत अनुपायनी, जय जय शैलज जाता.
मायक्रो कॅमेरा माय कॅम शे पुढे शी चॅट तनुजा धमापूरकर. राधे राधे चॅट मायक्रो कॅमेरा आणि स थेट 20 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
0 आता पाहत आहेत 5 लाईक. 22 मिनिटे 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 2.
कमेंट करा मित्रांनो पटापट. लाईव्हला लाईक करा. आज तर आज काय
1 आता पाहत आहेत 5 लाईक.
आज काय झालं बाबा, लाईव्ह कोणी यायना नाही, बंद करावी लागते काय कुणू रे उदा देऊ.
2 आता पाहत आहेत 5 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
1 आता पाहत आहेत 5 लाईक. चो थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.